खूप छान मस्त अशा जाळीदार वड्या झालेल्या आहेत. दुधाचं आणि गुळाचं प्रमाण एकदम व्यवस्थित झालेलं आहे. तर खूप छान अशा गाईच्या चिकापासून आपण वड्या किंवा गाईचा चीक, खरवस काहीही म्हणू शकता, तर ते बनवलेलं आहे. गाईच्या आणि म्हशीच्या चिकामध्ये पौष्टिक घटक हे नेहमीच्या दुधापेक्षा जास्त प्रमाणात असतात. तर नेहमीच्या दुधापेक्षा 4 ते 5 पटीने जास्त प्रथिने पण असतात आणि ऊर्जा पण 1.5 पटीने जास्त असते. त्याचबरोबर आपल्याला कॅल्शियम दुप्पट प्रमाणामध्ये भेटतं गाईच्या दुधामध्ये किंवा गाईच्या चिकापासून. तर जीवनसत्व अ 10 पटीने आणि ई 6 पटीने जास्त असतं. तर व्हिटॅमिन डी हे दुप्पट प्रमाणात पाहायला भेटतं. तर व्हिटॅमिन सी आणि बी पण चिकामध्ये खूप जास्त प्रमाणात असतं आणि रोगप्रतिकारशक्ती वाढवणारा असा घटक पण यामध्ये असतो. तर चला तर सुरुवात करूया. खूप छान रेसिपी आहे आणि सोपी आहे. सोप्या रेसिपीला खूप कमी सामान लागते, पण प्रमाण हे व्यवस्थित झालं पाहिजे. तर बघा मस्त अशा वड्या झालेल्या आहेत आपल्या आणि गुळाचं प्रमाण वगैरे पण खूप व्यवस्थित आहे. चला तर रेसिपी पाहूया आपण. तर इथे म्हशीचा वगैरे चीक कोणता भेटेल तो घेऊ शकता. मी इथे गाईचा चीक भेटलाय तर तो घेतलेला आहे. तर गाईचा चीक पहिल्या दिवसाचा पहिला धारेचा चीक आहे आणि त्यानंतर कोवळं दूध आहे, म्हणजे चीकच असतो तो, पण तिसऱ्या दिवसाचा वगैरे असा असतो. तर साधारण 1 लिटर कोवळं दूध होतं आणि अर्धा लिटर चीक होता. तर दुप्पट असं प्रमाण ठेवलेलं आहे. 1.5 लिटर असं प्रमाण झालेलं होतं. तर त्यासाठी मी इथे साधारण 400 ते 500 ग्रॅम गूळ वापरलेला आहे. थोडं गोडसर जास्त ठेवायचं. गुळाने गोडवा थोडा साखरेपेक्षा कमी असतो, त्यामुळं गुळाचं प्रमाण जास्त ठेवायचं. आणि आपल्या वड्या अशा निबर होऊ नये किंवा खूप जास्त घट्ट होऊ नये यासाठी व्यवस्थित छान जाळीदार झाल्या पाहिजे. त्यासाठी साखरेचं किंवा गुळाचं प्रमाण हे व्यवस्थित असायला हवं आणि त्याचबरोबर दुधाचं प्रमाण हे व्यवस्थित ठेवायचं. तर गूळ बारीक करून घेतला आणि त्यानंतर या चिकामध्ये विरघळून घेतलेला आहे. आणि आता मी गाळून घेते. कुकरमध्ये लावणार आहे वड्या. तर 2 कुकरच्या डब्यामध्ये मी हे गाळून घेणार आहे. एका डब्यामध्ये पुरणार नाही. साधारण 1.5 लिटर पूर्ण मिश्रण झालेलं आहे.
हे बघा, एवढा गूळ राहिलेला होता. तर आता यामध्ये आपण जायफळ किसून घालणार आहे. तर जायफळामुळे पदार्थाचा फ्लेवर तर बदलणार, पण त्याचबरोबर आपला पदार्थ पचण्यासाठी हलका होणार आहे. आणि चवीनुसार विलायची पावडर घालून घेतलेली आहे. व्यवस्थित मिक्स केलं आणि कुकरमध्ये डबे एकावर एक अशा पद्धतीने ठेवलेत. साईडला कुकर काळा पडू नये म्हणून मी लिंबू घालून घेतले आणि 3 शिट्ट्या केलेल्या आहेत. तर 3 ते 4 शिट्ट्या करायच्या. जर कुकरला लवकर शिट्ट्या होत असतील तर 4 शिट्ट्या होऊ द्यात आणि कुकर छान थंड करून द्यायचा. त्यानंतर झाकण उघडायचं आणि साधारण 3 ते 4 तास थंड झाल्यानंतरच चिकाच्या वड्या ह्या खायच्या आहेत किंवा चीक खरवस खायचा आहे. तर खूप मस्त असा आपला चीक तयार झालेला आहे. तर नक्की करून बघा रेसिपी आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर मस्त अशा जाळीदार वड्या तयार झालेल्या आहेत. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.